तर गाईज, मी आज अनुष्काचा लास्ट दिवस आहे, तर म्हणलं आता डबल सीट पण घ्यावं, तर मग मी डबल सीट घेणार आहे. अनुष्का, जमल का तुला डबल सीट? जमल ना नक्की? तर गाईज, चला बघूया डबल सीट तिला जमताय की नाही. बसू. हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी आलेले आहे माझ्या नेहमीच्या लोकेशनला आणि आज पण क्लास आहे आणि आजचा दिवस आहे 8वा. तर 8व्या दिवसाचा क्लास तुम्हाला बघायला भेटणार आहे की मी आज शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी मी कशा पद्धतीने गाडी शिकवणार आहे. ऑलरेडी सगळी गाडी येत आहे, टोटली तुम्ही बघितलीच असेल माझ्या ब्लॉगमध्ये, सगळे ब्लॉग पाहिलेच असतील. आणि हा पण माझा ब्लॉग जो आहे तो तुम्ही पहा, कारण की आज लास्ट दिवसाचं आहे ट्रेनिंग आणि आज मी तिला डबल सीट शिकवणार आहे, इंडिकेटर वगैरे कसे लावायचे ते पण शिकवणार आहे. तर बघूया आज डबल सीट तिला घेता येते की नाही, तर बघूया चला. आणि माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा गाईज, आणि माझे ब्लॉग पूर्ण सगळे पहा, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की गाडी कशी चालवायला पाहिजे आणि कशी नाही ते. तुमच्या पण माहितीचे आहेत हे व्हिडिओ सगळे जे आहे ते, आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही पण शिका आणि माझे व्हिडिओ बघा. पहिल्या दिवसापासून ते 8 दिवसापर्यंतचे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण गाडी शिकायला इझी जाईल आणि तुम्ही घरच्या घरी पण गाडी शिकू शकता. पण कोणाला तरी सोबत घ्या, कारण की तुम्ही डायरेक्टली नका चालू एकटेच, सोबत घेतलं ना तर तुम्हाला इझी होऊन जाईल गाडी शिकायला वगैरे. आणि चला बघूया आज अनुष्का मला डबल सीट घेते की नाही, तर ब्लॉग माझा कंटिन्यू करा. तर गाईज, इकडे बघा अनुष्का खूप मोठा असा राऊंड मारून आलेली आहे, पार रोडपर्यंत गेली होती, रोडपासून आलेली आहे. तर बघा कशी एकदम चांगल्या पद्धतीने गाडी जमत आहे. इंडिकेटर हॉर्न दे बरं, हॉर्न हॉर्न, हा जा जा समोर लक्ष. तर गाईज, इंडिकेटर नाही का अजून तिचे राहिले, आता इंडिकेटर पण तिला लावायला सांगणार आहे. म्हणजे चालू चालू गाडीमध्ये इंडिकेटर कसं द्यायचा तो पण आला पाहिजे, न बॅलन्स बिघडता आपलं फक्त बोट अंगठा जो आहे तो फक्त फिरवायचा, ते पण सांगणार आहे तिला कशा पद्धतीने इंडिकेटर लावायचं वगैरे ते. बघा किती लांबपर्यंत गेलेली आहे. जरी समोर गाड्या दिसल्या तरी आता घाबरत वगैरे काही नाही, बिनधास्तपणे चालवते गाडी. तर इकडे बघा आली आहे अनुष्का परत. हॉर्न दे, horn indicator, horn horn indicator. समोर कोण आलं ना हॉर्न द्यायचा, हॉर्न जा. तर काही अजून एवढं सुचत नाहीये, पण शिकवते आज तिला.
तर गाईज, मी आज अनुष्काचा लास्ट दिवस आहे, तर म्हणलं आता डबल सीट पण घ्यावं, तर मग मी डबल सीट घेणार आहे. अनुष्का, जमल का तुला डबल सीट? जमल ना नक्की? तर गाईज, चला बघूया डबल सीट तिला जमतंय की नाही. बस. हा, व्यवस्थित बस. हा, इंडिकेटर लावायला येतोय चालू चालू मध्ये. तर गाईज बघा, तुम्ही पण बघा की नाही का अनुष्का मला डबल सीट घेऊ शकते की नाही. तर बघा, चलो. तर गाईज, तुम्ही बघितलं असेल अनुष्काने किती छान पद्धतीनं गाडी चालवली. डबल सीट पण घेतलंय, इंडिकेटर पण येत आहेत, हॉर्न पण येत आहे मस्तपैकी. आणि आजचा तिचा लास्ट दिवस होता, म्हणजे आहे आज लास्ट दिवस. आता आजच्या नंतर तिचं ट्रेनिंग संपलेलं आहे. आणि मी 6व्या आणि 7व्या दिवसाचा ब्लॉग घेतला नाही, कारण की एका दिवशी मी एक तास शिकवला होता, म्हणून मग मी फक्त 6 दिवस तिला घेतलेले आहे. 6 दिवसाचेच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहेत माझे. तर बघू शकताय तुम्ही अनुष्का किती छान पद्धतीने गाडी चालवते. तर बंद कर गाडी. कसं वाटलं अनुष्का गाडी शिकून? भारी वाटलं. आजचा लास्ट दिवस तुझा. वाटलं होतं तुला एवढ्या लवकर गाडी ते? नव्हतं वाटलं. भारी वाटतंय.
चालते. हां, तर गाईज, तुम्ही बघितला असेल आजचा लास्ट दिवस होता अनुष्काचा आणि कशा पद्धतीने गाडी चालवते. डबल शीट पण शिकलेले आहे, हॉर्न, इंडिकेटर सगळं शिकलेले आहे टोटली आणि ते आता जाऊ पण शकते बिनधास्तपणे कुठे पण. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा ब्लॉग? आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. आणि चला, भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.